स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. चार तारखेला आहे दीप अमावस्या आणि मला भरपूर रिक्वेस्ट आल्या की ताई दिव्याची पूजा दाखवा. तर दिव्याची दीप अमावस्येला कशी पूजा करतात आणि केव्हा करतात हे सगळंच आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. सगळ्यात आधी अगदी साध्या पद्धतीनं पूजा बघूया. या पूजेला दुर्वा आणि आघाडा आणि लाह्या या तीन गोष्टी लागतात ज्या आत्ता माझ्याकडे नाही आहेत. पावसामुळे मी त्या नाही आणू शकले आणि घरात असं कुणी नव्हतं की जे मला आणून देईल, त्यामुळं दुर्वा, आघाडा आणि लाह्या या तीन गोष्टी तुम्ही या सगळ्याला व्हायच्या आहेत आणि बाकी सगळी पूजा मी तुम्हाला आता दाखवत आहे. आपल्या घरात जेवढे दिवे आहेत तेवढे स्वच्छ करून त्या दिवशी असे समई काय असेल ते सगळ्याखाली थोडे थोडे अक्षता ठेवाव्यात आणि त्याच्यावर दिवे मांडून घ्यावेत. दिवे मांडून संध्याकाळी बरोबर साडेसहा पावणे सात रोजी सगळ्यात आधी देवापाशी एक दिवा लावायचा, त्यानंतर तुळशीपाशी एक दिवा लावायचा आणि त्यानंतर या दिव्यांचं पूजन आपल्याला करायचं आहे. तर या दिव्यांचं पूजन कसं करायचं आहे ते बघूया. सगळ्यात आधी आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. कोणताही बिन लावलेल्या दिव्याची पूजा आपल्याला करायची नाही हे लक्षात घ्या. दिवा सगळ्यात आधी लावून घ्यायचा आणि दिवा लावून रोषणाई करायची. आता दिव्याचं पूजन का बरं केलं जातं तर त्याच्या मागं एक चातुर्मासात गोष्ट आहे, ती तुम्हाला मी नंतर सांगेनच. मात्र आपल्या आयुष्यातील अंधकार जाऊन आपली वाट उजेडाकडे वळावी म्हणून देखील दीप अमावस्येला दिव्याचे पूजन केले जाते आणि आपल्या आयुष्यातला अंधार दूर होऊन आपल्या आयुष्यात किंवा आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये उजेड यावा, चांगलं सगळी प्रगती व्हावी. उजेड याचा अर्थ काय तर आपल्या मुलांच्या आयुष्यात प्रगती व्हावी म्हणून ही या पूजा केल्या जातात. त्याचप्रमाणे आपल्याला वर्षभर दिवा आपल्यासाठी तेवतो, लाईट असू दे, दिवा असू दे, देवासमोरचा दिवा असू दे, वर्षभर आपल्यासाठी हा दिवा काम करतो. त्याच्यासाठी कृतज्ञता व्यक्त करायची म्हणून दीप अमावस्या ही साजरी केली जाते. दीप अमावस्ये दिवशी आपल्याला जमलं तर आपण दिव्याला भाऊ समजून काही ठिकाणी उपवास देखील धरला जातो, तर काही ठिकाणी ही पद्धत नाही आहे. आमच्या भागात ही थोडीशी पद्धत आहे की दिव्याला भाऊ समजून त्याची पूजा करायची. मात्र काही ठिकाणी नसेल तर नका धरू. जसं नागपंचमीच्या आदल्या दिवशी नागाची पूजा करायच्या आदल्या दिवशी आपण भावाची भावाचा उपवास धरतो, तसंच या दिवशी दिव्याला भाऊ समजून दिव्याची पूजा सुद्धा केली जाते आणि दिव्याचा उपवास सुद्धा धरला जातो. मात्र आपण नुसती पूजा केली तरी बास आहे असं काही नाही की ते सगळं केलंच पाहिजे. दिव्याची पूजा करताना सर्वप्रथम सगळे दिवे असे लावून घ्यावेत आणि म्हणावं, शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला विष्णूपाशी. हा श्लोक आपल्याला पूर्ण म्हणायचा आहे. पूर्ण शुभंकरोती म्हणले तरी चालेल, नाहीतर मग नुसतं दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला विष्णूपाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे, घरच्या घरधनाला उदंड आयुष्य लाभू दे किंवा घरच्या सर्वांना उदंड आयुष्य लाभू दे, थोरा मोठ्यांना उदंड आयुष्य लाभू दे असं म्हणायचं आहे. आणि दिव्याकडे आपल्याला तीच प्रार्थना करायची आहे की घरातल्या माझ्या सगळ्यांना उदंड आयुष्य लाभू दे, सगळ्यांना सुखी ठेव, सर्वांना सुखी ठेव, सगळ्यांच्या सोबत मलाही सुखी ठेव, अशी आपल्याला दिव्याकडे प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे सगळे दिवे लावून घ्यायचे आहेत. आता मी मेणबत्तीनं का लावत आहे, कारण एकाला काडेपेटी किती लागेल बघा तुम्ही, त्यामुळे मेणबत्तीनं चालतं, दिव्यानं दिवा लावू नये असं म्हणतात. आता ही मेणबत्तीची पण पूजा करते, कारण मेणबत्ती पण आपल्याला लाईट नसताना प्रकाश देण्याचं काम करते. तर बघा अशा प्रकारे आपले दिवे प्रज्वलित झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला आता सगळ्यात आधी गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांचा अभिषेक माझा पूजेमध्ये झालेला आहे, त्यामुळे इथं पुन्हा दाखवत नाहीये मी. समोर अशी रांगोळी काढून घ्यायची आहे छानपैकी. ही तयार रांगोळी आहे, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मागवू शकता. श्री स्वामी समर्थ आणि सगळे चिन्ह त्याच्यावर आहेत. त्यानंतर आपण समईला हळदी कुंकू लावून घेऊया. सगळ्या दिव्यांना थोडं थोडं हळदी कुंकू आत जरी घातलं तरी चालेल, थोडं थोडं हळदी कुंकू लावून घ्यायचं सगळ्या दिव्यांना. आणि सतत मनात स्वामी समर्थांचा जप केला तरी चालेल किंवा दिव्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली तरी चालेल. आता आपण यांना हे लावून घेतलेलं आहे. तर ह्या दोन ह्याच्यामध्ये मी बघा अयोध्या तुपाच्या वाती लावलेल्या आहेत ज्या आपल्याकडे मिळतात. त्याचप्रमाणे ह्यानंतर आपल्याला अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि फुलं व्हायची आहेत अगदी साध्या सोप्या पद्धतीनं. आणि तुमच्याकडे जर आघाडा असेल तर या दिवशी अवश्य आघाडा आणि दुर्वा तुम्ही नक्की वाहा. मला आत्ता खरंच उपलब्ध झाला नाही, नाहीतर मी तोही लावला असता. आणि असं सुंदर असं बघा आपल्याला नुसतं घरात एवढे दिवे लावले तरी किती प्रसन्न वाटतंय. आणि हे संध्याकाळभर आपल्याकडे राहावा. एक दिवा असा लावायचा त्या दिवशी संध्याकाळी जो त्या रात्री रात्रभर राहायला पाहिजे. मोठी पंती असेल तुमच्याकडे किंवा मोठी समई असेल तर ती अवश्य लावा, त्याला महत्त्व आहे. अख्खी रात्र तो तेवत राहायला पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. म्हणजे अशा प्रकारे मोठा दिवा एक लावायचा आहे जो रात्रभर जळेल. आपली ही बांबुलेस अगरबत्ती मी या ठिकाणी लावलेली आहे, तुम्ही बघू शकता.
बांबुलेस अगरबत्ती सुद्धा लावून घेतलेली आहे. आता आपण फुलं वाहून घेऊयात, समईला फुलं वाहून घेऊयात. दिव्यांना जा जागा नाही आहे जास्त, कारण चटका बसू शकतो मला, म्हणून फक्त समईला फुलं वाहतीये आणि त्या ताटाला अखंड एक फूल वाहतीये. गणपती बाप्पाला गुलाबाचं फूल वाहून घ्यायचं आहे, घंटीला फूल वाहून घ्यायचं आहे आणि समयांना अशा प्रकारे छान असं सजवून घ्यायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री. आता दाखवते तुम्हाला, समोरून दाखवते आता व्यवस्थित. हे जे लावलेले आहेत ते आपल्या शेणाच्या पंचगव्याच्या पंत्या आहेत. इकडे अयोध्या तुपाच्या वाती लावलेल्या आहेत ज्या आपल्याकडे मिळतात. इकडे दोन समया लावलेल्या आहेत. इथे छान अशी श्री स्वामी समर्थांची ही तयार रांगोळी प्लेट तुम्हाला हवी असेल तर नक्की सांगा. आणि इथं ही बांबुलेस अगरबत्ती काल तुम्हाला दाखवलेली पानडीची लावलेली आहे. तर सुंदर अशी पूजा झालेली आहे आणि खूप प्रसन्न वाटत आहे. आज जरी दीप अमावस्या नसेल तरी आपोआपच माझ्या हातून ही पूजा घडली आणि मला बरे वाटलं. तर भेटूया आपण आता, ही पूजा तुम्हाला कळाली असेलच. बघितलं तुम्ही दीप अमावस्या आपण कशी साजरी केली. आता यामध्ये काय काय राहिलं आहे हे मी सांगते, कारण सांगणं माझं काम आहे, जरी मी वाहिलं नाही तरी. सगळ्यात पहिल्यांदा आघाड्याची पानं, दुर्वा आणि आघाड्याची पानं, दुर्वा आणि गेज वस्त्र ज्याला आपण म्हणतो, कापसाची गेज वस्त्र ज्याला आपण म्हणतो, या तीन गोष्टी माझ्याकडे आत्ता अवेलेबल नाहीत. तुम्हाला माहिती आहे की माझ्या पहिल्या घरी हे सगळं भरपूर असायचं, पण आता आणून ठेवेन मी. पावसामुळं बाहेर जाणं कसलंच शक्य होत नाही आहे मला. आता चार दिवस झाले दवाखान्यात जायचं आहे तरीही ते शक्य होत नाही आहे, इतका पाऊस आहे, रेड अलर्ट आहे. त्यामुळं या तीन गोष्टी आत्ता माझ्याकडे नव्हत्या, त्या समजून घ्या. त्यानंतर आपण दूध साखरेचा नैवेद्य दाखवला आहे. या दिवशी लाह्यांचा नैवेद्य दाखवतात, म्हणजे आघाडा, दुर्वा, लाह्या आणि गेज वस्त्र या चार गोष्टींची आपल्या पूजेमध्ये कमतरता आहे, तर ती तुम्ही अवश्य व्हा. आणि मी पण दीप अमावस्येला कुठून ना कुठून आघाडा किंवा हे तिथं त्या दिवशी आपल्याला विकतही मिळतं, ते आणून मी वाहणार आहे. दीप अमावस्येची पूजा का करावी, तर दि दिव्याची जी हे असते, म्हणजे दिव्याची जी प्रकाश असतो तो आपल्या दिव्याचा प्रकाश आपल्या आयुष्यात प्रकाश आणण्याचं काम करतो. थोडंसं इमॅजिन करा की जर आपल्या इथे लाईटच नसत्या किंवा दिवेच नसते तर आजपर्यंत अंधार राहिला असता. पूर्वीच्या लोकांकडे लाईट्स नव्हत्या तर असे भरपूर दिवे ती लोकं लावायची आणि छानपैकी घरात उजेड करायची. आपणही लाईट गेली की आता इन्व्हर्टर वगैरे आलेत, पण पूर्वी बघा कंदील असायचा, काचेचा कंदील असायचा, वेगवेगळ्या प्रकारचे कंदील असायचे. तर त्याची कृतज्ञता व्यक्त करायची म्हणजे प्रकाशाबाबतीत, दिव्याबाबतीत, अगदी आपल्या ट्यूबलाईट्स यांचीसुद्धा पूजा केली तरी चालते. पूजा इन the sense की पुसून घ्यायचं स्वच्छ आणि कृतज्ञता व्यक्त करायची, जाळ्या जाळमट काढायची. अशी पूजा आपल्याला या दिवशी करायची असते. तर तुम्ही नक्की कराल अशी आशा व्यक्त करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.